मनाच्या धुंदीत लहरीत येना सख्य ग साजनी. येतोय आईला. इथं चिचाच्या झाडाखाली बांगड्या आणि इथं बांगड्या कस काय आता? इथं कोण येत असं नेमकं इथं गड्या? हो, हिला खुशाल बांगड्या आहेत इथं. नाही नाही, आता पहिलं हे सरपंचाच्या कानावर घालावं लागन. एक तर सरपंचाचं हे लक्ष नाही वावरावर, मी तरी कावर एकट्यानं जीव द्यायचा इथं? काम बघायचे का इथलं झाडाखालच्या बा बांगड्या बघायच्या का? चला सरपंचाला सांगतो पहिले. सरपंच
का रे?
जरा वावराकडे लक्ष द्यावं, सगळीच जबाबदारी मायावर नका ना टाकू राव.
का बरं, काय झालं?
कोणी बांध कोरीत आहे का, का कोणी काही झाडं काढून नेत आहे का? लक्ष द्यात जावा, सगळं मॅच नाही बघावं सरपंच.
बाळू, अरे बांध कोरायचा आपल्या एकट्याचा प्रश्न आहे का? अख्ख्या भारतातल्या लोकांचे बांध कोरले जाते, तर आपलं काय नवीन आहे त्याच्यात?
नाही नवीन नाही, पण जरा येत जावा, बघत जावा, हाय का नाही झाडं जागेवर, बांध जागेवर हाय का नाही, का कोणी वावर नेलेत काढून.
पण तू का म्हणे एवढा असा याच्यावर आलाय, चौथ्या घेरवर आलाय, नेमकं झालं?
कमून आलोय हे आपल्या तिथल्या चिचाच्या झाडाखाली ह्या क्या बांगड्या सापडल्यात. नाही माई बायको येत नाही, सरपंचीन बाई येत, मग ह्या बांगड्या येत्यात कुठून ते सांगा मला.
अरे बांगड्या चिचा खाली काय करतात?
चौताल्या बांगड्या काही फुटलेल्या होत्या, मी त्या आणल्याच नाहीत, मी उलट त्या बांधाच्या वर लोटून दिल्या. आता
आईला कोण येत असेल ते चिचाच्या झाडाखाली
मला तर शंका आपल्या गावातल्याच माणसाची, तेव्हा प्रतिष्ठित व्यक्तीची.
आपल्या गावात?
हा, आता कोण असणार चेअरमन सोडून?
कोण रे? येतोय चेअरमन काय आले तिथं?
खायला येतोय, तुम्हाला माहित नाही का त्या ब्युटी पार्लर पाहिजे त्यांचं जंगाटे म्हणून.
आणि मग त्याचा ना आपल्या झाडाचा काय संबंध?
आणि मग निवांत येते तिथं, कोणी बघत नाही इकडून तिकडून, निवांत झाड येते.
मग तुलाच वाटतं का चेअरमन ब्युटी पार्लर बाईला घेऊन तिथं येतो?
शंभर टक्के शंभर टक्के चेअरमनच येत असणार तिथं.
आईला घोडाचेच काम आहेत बुवा. एक
गोळाचेच नाही, सगळी जबाबदारी माया नका टाकू, वावराकडे जरा चक्कर मारीत जा.
बरं एक काम करतो आता, या बांगड्या राहून दे.
हा हा,
तू एक काम कर, तू बी लक्ष ठेव आणि मी बी जरा लक्ष ठेवतो.
माझं आहे लक्ष, पण तुम्ही चक्कर मारीत जा ते मला म्हणायचंय.
हा ना, आता कसं होतं, आपण डायरेक्ट चेअरमनला म्हणू बी शकत नाही तो तुम्ही तिथे जाऊ नका, ते म्हणून काय पुरावा आहे आपल्याला, कशाचा पुरावा, आपला फक्त अंदाज आहे हो.
तुम्ही लक्ष ठेवा, मी लक्ष ठेवतो.
हा ठीक आहे, काय आढळलं तर सांग मला मग.
हा येऊ मग.
हा, जा मग जा. हा हा, काय करावं काय बाय चेअरमनच.
मागून खाऊ का पुढून खाऊ का असा आडवा खाऊ?
अय मागून खाऊ का पुढून खाऊ?
मागून खाऊ का पडून खाऊ?
खाय एकदाचा, किती वेळ झालाय बघतोय, मागून खाऊ का पुढून खाऊ. पाड खायचं माहित नाही का तुला?
अहो मला हापूस आणि केसर खायची सवय, एवढे बारकाले आंबे कधी खाल्लेच नाही मी.
असं ना, हे वरून सुवल येऊ आणि खाय गापा गापा.
हम्म. हा खातो.
बरं मी काय म्हणतोय, तू इथं येतोच बसतोच ना, जरा सरपंचाच्या वावराकड झाडाकडे लक्ष देत जा ना जरा.
हा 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 लक्षच आहे माझं. का बरं काय आलं?
काय लक्ष आहे तिथं? चिचाच्या झाडाखाली सरपंचाच्या बांगड्या सापडल्यात मला.
बांगड्या उतारा टाकला असेल कोणतरी.
हा उतारा नाही, इथे लफडं येत आहे कोणाच तरी.
लफड आणि येऊन काय करत येत?
हा आता काय करतात लफडं, काय करत असतंय? काही कसं विचारतो रे तू?
अरे हे नक्की आहे ना कॉलेजला जाणारे पोरं पोरी असतील. आता मी इथं कायम बसतो ना, कायम जाताना येताना दिसतात कॉलेजचे पोरं पोरी.
हा कॉलेजला जाणारे नाही, चेअरमन येत असेल तिथे शंभर टक्के मा अंदाजे.
मग चेअरमन
हा
चेअरमन कुणाला घेऊन येतो?
हा आता मला माहित कोणाला घेऊन येतो, हे बांगड्या पडलेल्या आहेत तिथं.
हा का?
हा
तुम्ही नका काळजी करू, मी एकदम बारीक लक्ष ठेवतो त्याच्यावर.
चांगलं लक्ष ठेव.
हा हो.
जाऊ का?
हे श्याम, तुला कळलं का?
काय रे, काय कळलं?
चेअरमन आहेत ना चेअरमन, चेअरमन सरपंचाच्या वावरात नाही ते चिंचेच झाड, तिकडे जात असते सारखे.
हा हा चेअरमन काय? हा मग ते तुला आज कळलं?
हा
<laughs> येड, मी रोज बघत आहे त्यांना तिकडे जातात ते.
रोज
मग काय बरं?
जाऊ का मी?
अय अरे येड आहे का रे?
अहो चेअरमन बाय गंठन आलाय भेटीला.
काय म्हणता भाऊजी?
कुठं बाहेर निघले काय?
हा ना, जरा काम होतं.
बसून दोन मिनिटं बोलायचं होतं.
काय बोलायचं?
ते तुमचे मालक आहेत ना मिस्टर तुमचे, तुमचा नवरा,
हा, काय झालं त्यांना? काय झालं ते पुढं बोला, मला लय काम आहेत बरं का.
ते ना ते ब्युटी पार्लरला घेऊन येणार दररोज. सरपंचाच्या माळ्यातलं ते चिंचेच झाड नाही का, तिथं येऊन भेटत.
हा, आमचे चेअरमन तुम्ही पाहिलं का?
हा मला बाळू भाऊनी बी सांगितलंय आणि श्याम पण म्हणला की मी दररोज जाताना बघतोय त्यांना.
हा का?
हम्म
पक्की खबर आहे ना?
पक्की खबर, एकदम खोटं नाहीच,
याच्यात जरा जरी खोटं निघलं तर तुमचं काही खरं नाही बरं का.
विषयच नाही काही.
आधीच माय मागं लय कामाचे
अहो एक एक वेळ मी खोटं बोलन, ते बाळू भाऊ खोटं बोलणार आहे का? ते श्याम खोटं बोलणार आहे का?
ते आहे म्हणा बरं का, पण मला विश्वासच बसत नाही भाऊजी, कारण हे आमचे कामाच्या निमित्तच बाहेर जाते, तसं बाहेर जातच नाही हा माणूस.
एकदा तुम्ही तुमच्या डोळ्याने बघा. अहो ते तुम्हाला कारण वेगळं सांगते.
असं म्हणता का?
हा आता बायकोला सांगून जाणार आहे का नवरा मी चाललो बरं का ब्युटी पार्लरला भेटायला, ते काय ते खोटंच सांगणार, शेतात जाऊन येतो, डेअरीवर जाऊन येतो.
एवढा मोठा धोका मला काय बरोबर वाटत नाही भाऊजी.
मी तेच म्हणलं,
माझ्या डोळ्याने जोपर्यंत बघत नाही तोपर्यंत मला विश्वासच बसत नाही माझ्या नवऱ्यावर.
तुम्ही एकदा डोळ्याने बघा, पण कसं असतं की जोपर्यंत आहे थोडं तोपर्यंत दाबलेलं कधीही चांगलं. उद्या गेले तिथं हात धरून पळून, मग गेले तिकडं लग्न बिग्न.
अशी कशी जाईन? इथं संसार करते मी, सगळे काम मी बघते, हा, आणि तिला असं आयत्या पिठावर रेगुट्या मिरच्या ठोकून ठाकून नीट केलेला नवरा तिला आयता बरा देईन.
हा तेवढं आहे गड्या.
मग पण जोपर्यंत मी माझ्या डोळ्याने बघत नाही तोपर्यंत मला विश्वास बसत नाही भाऊजी. असं कुणी येऊन काही बी सांगन मला.
तुम्ही एकदा या तिथं चिंचेच्या झाडाखाली असं लांबून डोकून बघा, दिसन तुम्हाला.
तुम्ही मला सांगा, फोन करा मला कधी येते ते.
हा चालेल, येऊ का मग?
या तुम्ही. सरपंचाकडेच जाते आज, सोक्ष मोक्षच लावते ह्या माणसाचं नेमकं काय चाललंय.
मग बाळू काय म्हणतोय तुझं ते शाली प्रकरण लागत नाही हाताला काय तुझ्या?
काय शाली हाताला लागाना आणि काय ती माझ्याकडे बघा ना.
त्याच्या का दम नाही तुझ्यात. आयला एवढे एवढे प्रकरण, एक प्रकरण श्यामाला हाताळता येत नाही राव. आयला आता काय सांगायचं तुला. अरे चेअरमनच्या फक्त दिसण्यावर जाऊ नका. तसं पाहिलं ना बाळू, तुला सांगतो पहिल्यापासून मी कॉलेजला असू नाही तर कुठं असू, चेअरमन कड पाहून असं कुणी कधी जवळ नाही आलं.
हा
पण चेअरमनची जादू चेअरमनच्या बोलण्यात आहे. जेव्हा चेअरमन बोलायला लागन त्यावेळेस काय आमच्या भोवती कोंडाळच जमायचं सगळं. आता तुला काय सांगू, हे आता मगाशी खालच्या आळीतून मी चाललो, आता मी तिथून चाललं का काय होतं काय माहिती, संगीला तिचा बल्बच जातो कावा, लगेच चेअरमन आमच्या होल्डर मध्ये तेवढा बल्ब घालून द्या.
हा
आयला मी म्हणतो अख्खं सब स्टेशन मेलय का वायरमॅन कुठं संपव गेल्यात, नुसतं चेअरमन काय बल्ब बदलायलाय का, कधी बी चेअरमन बल्ब बदलून द्या. आता आपल्याला तिथं इंटरेस्ट नाही, आपण दुर्लक्ष करतो. पण तुला सांगतो बाळ्या, कॉलेजला असताना आमची काय छापच वेगळी होती.
हा
हे अशी बुलेट बुलेट काय ते आता ऊस बीस जायचा कारखान्याला, आजही जातो म्हणायला. अरे मला ज्यावेळेस बुलेट घेऊन मी थांबायचो ना स्टॉपला, पुरी पुरीत भांडणं व्हायचे चेअरमनच्या. त्यावेळेस मी चेअरमन नव्हतो, पण माझ्या बुलेटवर ती म्हणायची आज मी बसणार, ती म्हणायची ती बसणार. अरे माग दोन पुढे टाकीवर एक घेऊन मी कॉलेजला गेलेलो आहे.
म्हणजे बस नेऊन त्यांचे भांडणं व्हायचे.
भांडणं व्हायचे, झिंझ्या उपटायचे एकमेकीच्या पारा. चेअरमन म्हणजे सचिन सचिन असं नाव घ्यायचं, चेअरमन आम्ही नंतर झालो. असा काळ आमचा. आणि तुला एक सांभाळा ना बाळ्या, तो तुझ्यावर
असतो एक एकाच नसीब.
आज ते चल लढ तिथे, आम्ही येतो जरा जाऊन आता बघतो आणखी कोणाच्या टुप्पा गेल्यात का काय.
आता टुप्पा बसायचा का?
तो भाग वेगळा आहे आता, तू तू बघ.
बघितली का चेअरमनची कारकीर्द?
हायला अवघड आहे राव जर्म.
असतं एकेकाच्या नशिबावरती.
आता असा कसं तीळ
मला शंका पडली, बुलेटवर तीन तीन पोरी न्यायचे, त्यांनी बुलेटच्या ऐवजी पियागो घेतली असती तर आठ आठ दहा दहा पोरी नसते.
आईला अवघड आहे राव चेअरमनच.
हा पण हे खरं असं होय?
आता असल्याशिवाय बोलत येत का?
हा होय.
हा मग
चला येऊ का मग?
हा ये मग आता काय.
तुम्ही बी लागा ना उद्योगाला आता.
आता जायचंय मला, जायचंय सरपंचाच्या वावरात.
सरपंचाचं नाही म्हणत मी, ते शाली प्रकरण जरा वाढू दे.
मग काय जाऊन दे भाऊ, मस्त प्रयत्न करतोय पण ते नाही हाताला येत आपले.
नाहीच का?
काय
कुठं घाई घाईत
काम असतात मला, मी चाललोय जरा एका महत्वाच्या कामाला.
काम असतेच होय तुम्हाला?
हम्म
उठपळ बाहेर उठपळ बाहेर, मला काही कळत नाही काय तुमचे काम काय असते ते.
मग आता घरातच बसू का नुसता तुझ्याकडे बघत? असा कॅमेरा डोळे आहेत ना असे सारखं तुझ्या तोंडावर ठेवतो आणि तुझ्याकडेच बघत बसतो.
बघितलं तरी काय फरक होणार आहे का? लोकांच्या बायकोकडे बघायचं.
अरे पण बाहेरचे काही काम करायचे का नाही मी?
अहो मला माहिती आहे ना तुम्हाला किती बाहेरचे काम असतात आणि किती चांगले काम असतात ते.
म्हणजे काय म्हणायचं तुला?
मला काय म्हणायचंय, मला सगळे प्रकरण कळलेत तुमचे.
प्रकरण म्हणजे अरे मी बाहेर माझ्या सोसायटीच्या कामासाठी जात असतो. तुझ्या डोक्यात जर कोणी काही खूळ घातला असेल ना तर ते काढून टाक आणि मला जाऊ दे लगेच.
माझ्या डोक्यात कोणी खूळ घातलेलं नाही. तुम्ही सोसायटीच्या कामाच्या निमित्तानं कोणत्या योजना राबवतात ना चिंचेच्या झाडाखाली, त्या सगळ्या कळल्यात मला.
अरे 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 काय आता हे कुणीतरी तुझ्या डोक्यात घातलंय, लोक जळत आहेत माझे, धूर निघतो नुसता चेअरमन म्हणलं का लोकांचा.
कोणी नाही कमून जळतील लोक आणि मला येऊन का सांगतील लोक? माझा लोकांचा काय संबंध आहे? काहीतरी जळतंय म्हणून धूर निघतोय ना.
तुला ना माझं डोकं तू नाही का बोरच करू नको, मी माझ्या कामाला चाललोय, तू तुझ्या कामाला जाय. काही उगा मनात घेती नाही.
तुमचं कोणतं काम आहे ते मला माहिती आहे ना, पार्लरचं काम आहे तुमचं आहे ना?
ए तिचं नाव घेऊ नको, माझ्या बरोबर तिचं नाव जोडू नको. त्या पार्लरचा तोंड सुद्धा बघत नाही मी आज सहा महिने झाले, आणि तू काय तिच्यासोबत माझं नाव जोडती?
तोंड बघत नाहीत मग बांगड्या मोजितात काय तोंड न बघता?
नाही बघत. आता हे बांगड्यापर्यंत कसं काय आलं?
बांगड्यापर्यंत कसं काय आलं? सगळं प्रकरण कळलंय मला. उगाच तुम्ही डोक्यात जाऊ नका बरं का. मी शांत आहे, संत नाही, समजलं का? चांगला धूर करीन मी तुमचा.
तुला काय करायचं ते कर, मला काय सांगू नको, मी चाललोय.
चालले का? तरी जाणारच पुढं हा माणूस, माग फिरणारच नाही. सरपंच तुमच्याकडेच निघाले होते मी.
का हो? का हो, काय झालं?
ह्या चेअरमननी काय घोळ घालून ठेवलाय तुमच्या चिचाखाली त्या कोणत्या तरी बाईच्या बांगड्या सापडल्यात आणि ते गंठन भाऊजींनी मला सांगितलं कुणाला तरी भेटायला जाते ते.
काय झालं? अच्छा, मला बी आलं तर कानावर माझ्या, पण आता काय आपल्याकडे पुरावा नाही ना, त्याच्यामुळे मी काय बोललो नाही चेअरमनला.
पुरावा नाही, मला तर संशय येतोय तुमच्या चिचा चिचाच्या झाडाखाली कस काय सापडतात बांगड्या?
हा काय मग त्याच्यात काय संशय? आता आम्ही काय सीसीटीव्ही ला सीसीटीव्ही लावायचे का चिचाला आम्ही?
तुमचा तर काय हातभार चिचाला नाही, पण तुमच्या चिचा झाडाखाली सापडलं, तुमचा तर काय हातभार नाही ना त्यांना.
मी काय केलं, मी काय चेअरमनला सांगतोय आमच्या चिचा खाली येऊन बसत जा म्हणून.
हे बघा, तुम्ही प्रत्येक वेळी माझी चूक दाखवतात. आता या चेअरमनचं काय करायचं सांगा बरं मला तुम्ही. मी तुमच्याकडे तक्रार घेऊन आले, आता तुम्ही त्याचं निवारण करा. तुम्ही सांगायचं आणि मी ऐकायचं.
तुम्ही एक काम करा, तुम्ही चेअरमनवर लक्ष ठेवा, चेअरमनचा पाठलाग करा आणि जशी ती बाई दिसन ना रंगे हात पकडा आणि फुल हाना ती बाई.
बघा बरं का, परत म्हणू नका वहिनी तुम्ही काय केलं हे.
हा काय नाही काय नाही, हाना चांगली धोपटून काढा तिला, त्याशिवाय ते दोघं जागेवर नाही यायचे.
आता तिला हानते आणि चेअरमन कडे पाहते.
हा
हाफ मर्डरची केस का लागा नाही, चेअरमनचं चांगलं धुतान काढते आता मी.
चालन चालन चालन, ठीक आहे, जाऊ का मी?
चाल.
काय भाऊजी ढेकळा ढेकळाने आणलं बाई मला.
हो बघा त्या बा त्या बघा तिथंच आहे ती, ती तिथंच आहे. जा आणि निभार राहणं तिला.
ते ड्रेसवाले
हा जा लवकर भिडा, निभार राहना.
बघ त्याचा आता इथं लपली होय सटवी.
चला ये ना आता किती वेळचं गं?
सटवे आता घावली मला, आता घावली मला.
आ, आ, आ,
हा माझ्या नवऱ्याचं वाटोळ करते. अगं माझाच नवरा दिसला का? का माझा संसार बरबाद करती?
आ,
आ तुझ्याकडे बघते टवळे टवळे.
आ, अहो, मा- मला कशाला मारू राहिला तुम्ही?
माझ्या नवऱ्याच्या माग कशा बाई कशा बाई लागली तू? पिछा सोड त्यांचा.
कोण तुमचा नवरा?
माझा नवरा कोण? इथं भेटायला येते, गुलुगुलू करती आणि विचारती होय कोण? माझा नवरा चेअरमन.
तुमचा काहीतरी गैरसमज होतोय.
आता सापडल्यावर गैरसमज नाही होणार, आता चांगला समज झालाय माझा. सगळ्या गावात हुडकीत होते तुला.
आ,
हा
मला गावात हुडकायचं येड आहे का तुम्ही? आ, ना, आ.
आ? येडी आहे का मी? येडी आहे का?
अहो नाही नाही.
मला येड्यात काढती का? आ कस काय कस काय फसवते तू माझ्या नवऱ्याला?
अहो,
आ माझाच नवरा सापडला का ग? आ सगळं गाव पडलंय ना, तिकडे जा ना कोणाच्या माग.
अहो, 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 नाही नाही.
आ कोण आहे तू?
अयो, तुम्हाला काहीतरी गैरसमज.
कोण आहे तू? नाव सांग तुझा.
वा, मी मी आहे, मी आहे.
तुझं नाव सांग, कोण आहेस तू?
अ, माझा कुठली आवाजावर बघा तुम्ही.
कुठली आहे तू? त्या बापाचं नाव सांग.
अ.
कोण आहे ग सटवे तू? हा नाव सांग, कोण आहे तू? मला तोंड बघू दे तुला. कोण आहेस? दाखव थोबाड. अगं बाया कमल्या तू
मी तेच म्हणतो तुम्हाला, मी ग नाही मी गाय आहे.
आणि अवतार कशा पायी करून? अर देवा, तुझ्यात काय फरक झाला का काय?
अहो नाही नाही वहिनी, तसं काही नाहीये. तुम्हाला गैरसमज झालाय चेअरमनच. तुम्हाला अहो मी माझी तर वेगळ्या कारणासाठी येतो, तुम्ही काहीतरी.
अरे असं कोणतं कारण हे बायाचे कापड घालून? असं कोणतं कारण आहे? हा
अहो माझी ती साक्षी आहे ना, ती मैत्रीण,
असं का?
तुकानाची साक्षी.
ती साक्षी होय. आणि तिचं काय?
हा मग ती माझी मैत्रीण आहे, मितवा मित्र प्रेम वाटाण्या. मग ती मला भेटायला येत असती इथं. आता तिचे फादर इथून किती वेळा दिवसभरात येतेच जातेत. मग असं बघितल्यावर, भेटल्यावर, बोलल्यावर ते मला आणायचं नाही का दांडक्या खाली. हा आता मग मी असा वेश परिधान केल्यावरती मग मी अशाच भाषेत तिच्याशी बोलते, आमचं संभाषण कॉन्व्हर्सेशन होतं.
अगो बाई,
मग ते समोरून जरी गेलं तरी बघत नाही ते.
आणि त्या पोरींचे कपडे घालून हे कुटाने करतोय तू?
अहो आम्हाला मला म्हणजे तेवढंच बोलायला वेळ मिळतो.
अरे पण तो ह्या कुटाण्या पायी चेअरमनला किती मारला असतं. मी बिचाऱ्या सर चेअरमननी मार खाल्ला असता रे माझ्या नवऱ्यानी. हा मला तू लय डोक्यात गेला आता तू. हे पहिला अवतार बदल. हा काय केलं हे पोरीच्या नादापायी?
हा हा काढतो मी, काढतो.
हा दुसरीकडे कुठं जायचं ना गावाच्या बाहेर.
हा इथून घरापर्यंत जाऊस तर असं मला जावं.
अरे गाडीवर घेऊन जावा तिला गावाच्या बाहेर फिरायला. ही गावातल्या गावात अशी कुटाने केली किती बदनामी होईल त्या पोरीची तुम्हाला दोघाला जर कोणी बघितलं तर.
अहो, तुम्हीच बघितलं म्हणून तर झालंय सगळं. अहो मी तिला बांगड्या आणल्या होत्या, आता त्या बांगड्यांवरून ते सगळं
अरे त्या बांगड्या, त्या बांगड्यामुळे झालं हे सगळं कुटाणा. हा मला त्या गंठन भाऊजीने सांगितलं की त्या बांगड्या सापडल्यात. काय भानगड त्या बांगड्याची?
सापडल्या हैला. अहो मी तिला ते बांगडे गिफ्ट म्हणून आणल्या होत्या, आता गडबडीत ते इथंच राहिल्या आणि त्या काही फुटल्या, मग त्या इथंच पडल्या. मी तिला लय आणल्या.
ती गडबड तुझी आम्हाला भवली, आमच्या घरात पार महाभारत चालू झालं ना. हा मी डोक्यात काय काय विचार करत होते बाई माय नवऱ्याबद्दल, आणि तू
नाही नाही नाही, चुकलं चुकलं माझं, आता नाही परत.
काय चुकलं? असं कुटाने केल्यानंतर चुकलं का?
सॉरी सॉरी सॉरी, जा.
सॉरी सॉरी, तू पहिलं इथून निघ बरं, जा बरं.
नाही जातो जातो लगेच आता.
डोक्याला ताप.
मला मी परत आता बांधून जातो, नाही तर काय मला.
बांधून जाय नाही तर लय हाणतीन बरं का लोक, म्हणतील काय झालं याला. जाय.
आता का तुम्ही कमी आणलं का?
कमी हाणलं का तरी कमीच हाणलं तुला, चांगला हातपाय मोडायला पाहिजे होतं. त्याच्यामुळे तोंडावर पडले मी, त्या कमल्याला मारलं मारण्याचं मी. अजिबात तोंड घालीत जाऊ नका मध्ये.
अयो
ते काय आंब्याचे पाड बीड आहेत का नाही चेअरमन, का नुसतेच आमराईचे मालक?
भाऊजी चरण समोरून चालू
चला आता काय करा, जावं तुला.
आता हाणण्याच बाबा मला
हे तर.
अहो किती काय अख्खं गाव तिथं नाही का आमराई खाली आहे राव काय.
त्या विषय काढून.
गप बसा तुम्ही, मी पडलो ना तोंडावर याच्यामुळं. तुम्हाला म्हणलं होता का नाही चेअरमन दररोज त्या चिंचेच्या झाडाकडे जाते सरपंचाच्या वावरात, आहे का बघा.
काय?
ह्यो तुम्हाला म्हणला होता चेअरमन आहे ना त्या बाईला घेऊन सरपंचाच्या वावरात जाते चिंचेच्या झाडाखाली.
अय, अरे मी असं थोडी म्हणलं तुला. मी तुला काय म्हणलं होतं की चेअरमन तिथं चिंचेच्या झाडाखाली जातात, काय बाई घेऊन जातात असं म्हणलं का तुला?
अय Ganthya श्याम, अरे काय चाललंय काय बाई चेअरमन चिंचाचं झाड आहे, काय प्रकरण काय आहे नेमकं?
सांग.
अहो मी आहे ना आपला आंबा खात बसलो होतो सरपंचाच्या वावरात, आणि मग बाळूभाऊ आला.
हा हम्म बर
बाळूभाऊ म्हणला ते चिंचेच्या झाडाखाली लफडं येतं, मला तिथं बांगडे बी सापडले.
हा का?
हा, आणि तिथून पुढे आलो, ह्यो मला भेटला, ह्यो म्हणला चेअरमन जाते चिंचेच्या झाडाखाली ब्युटी पार्लरला घेऊन.
बापरे बघितलं का आता हे?
अहो तुम्ही ना काय फेर फटका मारायला जातात, हे वेगळंच काढलं यांनी काहीतरी.
अरे फेर फटका मारायला जातो म्हणून काय बाया घेऊन बसतो का माहिती तिथं?
हे म्हणते असं.
त्याच्यामुळेच तो संशय घेतला माझ्यावर, बरोबर आहे ना?
ऐका ना, माझं चुकलं, मी माझ सरपंच, मी माफी मागते.
हा
मी तुमच्याकडे यांची तक्रार घेऊन आले, त्या तक्रारीला शेंडा नाही बुडूक नाही, यांच्या नादी लागले होते मी, यांनी भडकून दिलं मला आणि मग मी तुमच्यावर संशय
आम्ही तिथं शोध घ्यायला गेलो, ऐका ना मला बोलू द्या ना. आम्ही तिथं शोध घ्यायला गेलो, पण ती चिंचेच्या झाडाखाली कामल्या पुरीच कपडे घालून होता. तो त्याच्या मैत्रिणीला भेटायला तिथं येतो पुरीच कपडे घालून.
आणि मी मरणाचं कुठलंय त्या कमल्याला.
अरे सगळा संशय संशय चेअरमन वर एवढा संशय. अरे अख्खं गाव सरपंच चारित्र्याचा दाखला चेअरमन कोण देते आणि तर चेअरमनच्याच चारित्र्यावर संशय.
हे ऐकायच्या अगोदर कान का फुटले नाही माझे? मला आता आहे ना, मी गावात सुद्धा राहत नसतो. मी आता हिमालयात जात असतो, पण तुझ्या सोबत राहत नसतो मी.
तुम्ही शांती घ्या, शांती धरा.
शांती म्हणजे माझ्यावर सौ मला दबाव आला सरपंच, मला एकदम कस काय न होतंय सरपंच, असं कधी मी वागू शकत नाही मी असा.
सरपंच सांगा ना हो त्यांना.
जाऊ द्या जाऊ द्या.
अहो चुकलं ना आता एकदा.
सरपंच तुम्ही त्यांना शांत करा, मी यांना शांत करतो.
हा जा.
चला चेअरमन, ती चूक अहो चूक झाली माझी.
तुम्ही काय शांत करता मला?
बरं वाटतंय का?
तुमच्यामुळे सगळं कुटाने.
बरं झालं आता जरा दबाव गेला. पण एक सांगू का सरपंच, बरं झालं ही सगळी बॅग त्या चिंचाच्या झाडाखाली गेली, आंब्याच्या झाडाखाली आली नाही.
का काय होतं आंब्या झाडाखाली?
अहो आंब्याच्या झाडाखाली मीच होतो ना त्या पार्लर बाई सोबत.
ओ चेअरमन बाई,
अहो गप्पा राव शेर सरपंच, तुम्ही कशाला बोलावताय? ती गेली तर जाऊ द्या ना तिला, जाऊ द्या आता, चला.
नाही सुधरायचे राव तुम्ही.